नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, मी आज आमच्या मित्राच्या इथे शेड बनवलेलं आहे, तर त्याची थोडीफार माहिती आपण विचारणार. लोखंड आणि पत्तर आणि अँगल किती लागले, काय लागले, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात सोडून जाऊ नका, काय नका. मग कसं बनवलं कसं नाही हे तुम्हाला आम्ही दाखवतो. शेतकऱ्यांनीच बनवलेलं आहे मस्त. त्याच्या मालासाठी माल वगैरे काही भूस गीस वगैरे काही टाकायचा असेल तर त्याच्यासाठी बनवलेलं आहे मित्रांनो. फक्त मधात सोडून जाऊ नका. चला मग ना वेळ ना घालता ना टाईमपास केल्यापेक्षा माझ्या मित्राकडे आपण त्याच्याकडून थोडीफार मुलाखत घेऊ त्यांची. चला मग थांबा.
नमस्कार, मी रामदास नागरे. हे आपण शेतामध्ये शेड बनवलेला आहे. त्याला टोटल 90,000 रुपये खर्च आलेला आहे. की आपण हे पत्र 4 बाय 12चे पत्र समोरून लावलेले आहे आणि वरती 12 बाय 4चे पत्र असे 6 पत्र टाकलेले आहे. 6 समोरच्या मजलमध्ये आणि 6 पाठीमागे.
दरवाजा कसा बनवला कसा नाही त्याची आम्हाला थोडीफार दोन शब्द माहिती सांगा.
हे दरवाजा पहिला आपल्याला इथं दरवाजा लावायचा नव्हता, साधा दरवाजा करायचा होता एकदम. पण तरी बी मिस्त्री म्हणे आपण चांगला प्रकारे दरवाजा बनवून देऊ. त्याला म्हणलं बनवा मग.
तुम्ही दोन दरवाजे बनवले, त्याची दोन्ही दरवाजाची मजुरी किती झाली तुमची सांगा आम्हाला एकदा.
तो समोरचा दरवाजा 2000 रुपयामध्ये गेला आणि 4000मध्ये गेला, कारण की तो पत्राचा बनवलेला आहे. याचा पत्रा विकत आणून बनवला, मजुरी 1000 रुपये झालेले आहे. असे हे दोन दरवाजे आहेत.
तुम्हाला मग अँगल बंदे किती लागले, बंदे टोटल असे?
ही जी डब्बी आहे का, ही डब्बी लागली आपल्याला 10 पाईप, 22 फुटाचे 10 पाईप. नंतर त्याचे तुकडे करून बलाट्या मारण्यात आल्या.
डबल अजून
अँगल लागले 4 क्विंटल.
4 क्विंटल लागले का?
हा, हे इथं मधलं सेंटर जे
इथे तुम्ही खिडकी ठेवलेली आहे, तर ही खिडकी कशासाठी ठेवली म्हणजे आम्हाला सांगू शकता?
हे आपण जेणेकरून आपण आतमध्ये ढोरं बांधले की त्यांना हवा लागली पाहिजे, याच्यासाठी आपण 4 बाय 3ची जाळी टाकलेली आहे.
4 बाय 3ची का?
हिला टोटल खर्च 400 रुपये आलेला आहे.
400 रुपये का?
हा,
धन्यवाद.
हे मध्यभागी आपण जुने पत्र वापरण्यात आलेले आहे, कारण की पाऊस न लागता हे व्यवस्थित राहू शकतात. हे मध्यभागी पाऊस लागत नाही. पाठीमागे जो भाग आहे हा टोटल नव्या पत्राचा आहे.
बरं, ह्या खोलीमध्ये तुम्ही काय टाकणार? ह्या खोलीमध्ये
या खोलीमध्ये माल टाकणार आहे आपण.
कशा कशाचा काय काय राहणार याच्यात? तुमची सोयाबीन का कापूस?
सोयाबीन, कापूस, गहू, हरभरा हा माल याच्यात राहणार आहे.
हो का? हां हां. आणि किती किती फूट घेतील, असं किती उंच आहे तुमचं हे बंद?
ही जी रूम आहे ही आपली 8 फूट उंच आहे आणि समोरची 10,
हं, हं. नाही नाही, अशी किती बाय किती अशी बंदी आम्हाला सांग.
ही 20 बाय 10ची आहे.
20 बाय 10ची. आणि उंची किती आहे?
हा, उंची 8 फूट.
8 फूट. आणि ही किती बाय कितीची रूम आहे एकदा आम्हाला सांगा एकदा.
ही पण 20 बाय 10ची आहे.
हो का?
तर ही उंचीला 10 फूट आहे.
उंची 10 फूट आहे उंची.
हा, ही
भुसासाठी का?
भुसासाठी स्पेशल.
म्हणजे जनावरांच्या खाण्याचे.
जनावर एक साईड जनावर बांधायची, एक साईड भूस टाकायचं आहे.
हो का? आणि इकडे हिची 10 फूट आहे आणि तिची थोडी 8 फूट, म्हणजे तिकडे पाणी पाणी जासाठी तिकडे हे केलेलं आहे का असं?
8 फूट आहे. पाणी पाठीमागे जाणार,
अच्छा.
उतार पाठीमागे ठेवलेला आहे.
मग अशी टोटल लांबी किती अशी बंदी एकदा आम्हाला सांगा एकदा.
टोटल लांबी आपली 22 बाय 20, अशी 22 आहे, अशी 20 आहे.
हां, आणि अशी अशी 20 आहे का?
हा.
अच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करा. कसा वाटला कसा नाही, छोटासा ब्लॉग होता शेतकऱ्याचा, कमेंटमध्ये आम्हाला कळवा. असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. अजिबात लाईक करा, लाईक करा. धन्यवाद.